तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
अकोल्याचे आमदार साजिद खान पठाण यांचे जळगावात निवडणूक प्रचारसभेत प्रभावी भाषण. आज दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी जळगाव नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोल्याचे काँग्रेस आमदार साजिद खान पठाण यांच्या उपस्थितीत भव्य प्रचारसभा आयोजित करण्यात आली. सभेला काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या दोन्ही घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या सभेत आपले विचार मांडताना आमदार पठाण यांनी जळगाव नगरपालिका तसेच नगरपरिषदेच्या उमेदवारांना विजयी करून विकासाचा मार्ग मोकळा करण्याचे आवाहन केले. त्यांनी जनतेसमोर स्थानिक प्रश्न, विकासाचे आराखडे आणि पक्षाची भूमिका प्रभावी शब्दांत मांडली. एकजूट आणि विकासाच्या वचनांसह प्रचारास वेग. सभेसाठी जळगावातील विविध विभागांतून नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दर्शवली. काँग्रेसकडून स्वाती वाकीकर, गजानन वाघ यांची उपस्थिती लक्षणीय होती. त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून दत्ता पाटील, तर काँग्रेसचे वरिष्ठ नेते प्रकाश पाटील, जुबेर पटेल आणि अकोल्यातील काँग्रेस नेते तसावार पटेल हेही उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीमुळे सभा अधिक उत्साहवर्धक झाली. कार्यकर्त्यांमध्ये निवडणूक जिंकण्याबाबत आत्मविश्वास निर्माण झाला. उमेदवारांनी नागरिकांसमोर आपल्या विकासनिष्ठ योजना आणि स्थानिक समस्यांवरील उपाय सांगितले. आमदार पठाण यांनी आपल्या भाषणात जळगावच्या विकासासाठी काँग्रेस आणि शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या एकत्रित प्रयत्नांची आवश्यकता अधोरेखित केली. त्यांनी सांगितले की स्थानिक स्वराज्य संस्थांचे बळकट होणे म्हणजे गाव आणि शहरांच्या प्रगतीला नवे वाव मिळणे. जनतेने जागरूक राहून योग्य निर्णय घेणे आवश्यक असल्याचे त्यांनी स्पष्टपणे नमूद केले. सभेत उपस्थित नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात आमदारांचे समर्थन व्यक्त केले. निवडणूक प्रचारास नवे बळ. सभेतील सर्वच उमेदवारांनी जनतेस विश्वास देत सांगितले की विजयी झाल्यास स्थानिक गरजा पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहू.
रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य आणि शैक्षणिक सुविधा या प्रमुख मुद्द्यांवर विशेष भर देण्यात येईल, असे त्यांनी जाहीर केले. काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या संयुक्त उपस्थितीमुळे जळगावात भविष्यातील राजकीय समीकरणांना नवी दिशा मिळू शकते, असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. सभेत उमेदवारांसह दोन्ही पक्षांचे अधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकजुटीचा संदेश दिला. सभेअखेर नागरिकांच्या मोठ्या प्रतिसादाने संपूर्ण परिसर उत्साहाने भारावून गेला. येणाऱ्या निवडणुकीत नागरिकांनी सुयोग्य उमेदवारांची निवड करून लोकशाही अधिक बळकट करण्याचे आवाहन सर्व पदाधिकारी आणि नेत्यांनी एकमुखाने केले. जळगावातील ही प्रचारसभा राजकीय वातावरण अधिक तापणारी आणि आगामी निवडणुकीत महत्त्वाची ठरणारी असल्याचे स्पष्ट दिसून आले.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.